नमस्कार. ही ज्वारीची उकड पचायला एकदम सोपी व पटकन होणार आहे. 1 वाटी कांदा, 1 वाटी भाकरीचे पीठ, अर्धा वाटी लसूण खोबरे, कढीपत्ता, कोथिंबीर. चला तर मग बघूया कशी करायची. गॅसवरती कढई ठेवून कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, व त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक केलेले लसूण, खोबरे आणि कढीपत्ता, कोथिंबीर यांची केलेले मिश्रण घालून ते देखील भाजून घ्यायचे. हे मिश्रण भाजल्यानंतर त्यामध्ये तिखट, हळद, तुमच्या घरी जेही अवेलेबल तिखट असेल ते तिखट, गरम मसाला हे सगळे घालून तेल सुटेपर्यंत भाजून घेणे व त्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणे. पाणी घातल्यानंतर पाण्याला उकळी येताच त्यामध्ये कोथिंबीर घालणे व कोथिंबीरचा वापर भरपूर करून घ्यायचा, जेणेकरून खाण्यासाठी खूप छान असं लागतं. त्यामध्ये आता मीठ घालून घ्या चवीनुसार. उकळी आल्यानंतर त्यामध्ये जे भाकरीचं पीठ आहे ते एकदम ढवळून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गिठळी होता कामा नये आणि ते तोपर्यंत हलवायचं आहे जोपर्यंत पीठ एकजीव होत नाही. ज्यावेळेला पीठ ते पूर्ण एकजीव होईल त्यावेळेला त्याची कन्सिस्टन्सी अशी दिसेल. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून ते एक 5-7 मिनटे वाफलून घ्यायचे.
वाफल्यानंतर छान असं बारीक गॅसवरती लालसर रंग येईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. अशा प्रकारे ही भाकरीची उकड पचायला सोपी व एकदम पटकन होणारी. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून मध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.